साडे सोळा टन माल आपला ह्या ठिकाणी आठशे झाडामध्ये निघाला.
अ, म्हणजे किती असं लाख वगैरे असं किती अंदाजे?
हम्म, तर ते कसं आता अं, आपला तिसरा बार आहे हा आणि आपलं जवळजवळ पंचवीस लाख रुपये च्या आसपास आपण आलोय आता आणि अजून एक दीड टन माल बागेत आपल्या निघेल.
हं. म्हणजे साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस
सत्तावीस अं, सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपास आपण ह्या वेळेला या जाईल.
यंदाचा सीझन. नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये आहे आणि आपण बघू शकता की अ, हा नुकताच अ, एक डाळिंबीचा तोडा झालेला आहे आणि याच भागातील प्रगतशील शेतकरी आहेत अ, जालिंदर दडस अ, यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहे. ती म्हणजे डाळिंब पीक जे आहे या पिकातून अ, लाखो रुपयांची कमाई कशी करायची आणि एकंदरीत डाळिंब अ, डाळिंब ह्या व्यवसायाकडे बिझनेस म्हणून कसं बघायचं आणि कसं नियोजन करायचं शेतकऱ्यांनी या संदर्भात अ, आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. अ, नाना, काय सांगचाल, आत्ताचा तोडा अ, कधी गेला, कसा दर भेटला आणि अ, काय परिस्थिती होती एकंदरीत?
आता तोडा आपला तेवीस ऑगस्टमध्ये आपण मार्केटिंग आपलं तेवीस ऑगस्टला अं, त्याचा व्यवहार केला, हा जागेवर व्यवहार केला आणि चोवीस पंचवीसला माल आपला हार्वेस्टिंग झाला इथून.
एक्सपोर्ट. बरं, अ, किती झाडं होती, किती दर भेटला आणि साधारणतः किती टन माल गेला आणि एक आर्थिक गणित कसं होत गेलं?
तशी आपल्यापेक्षा मार्केट त्यावेळेला चांगलं मिळायला पाहिजे होतं आणि गणपतीच्या अगोदर मार्केट चांगल्या पद्धतीनं वाढतं असं एक अं, आपला समज असतो सगळ्यांचा होता आणि त्यामुळं आपण त्या हिशोबानं बागेचं नियोजन केलं होतं.
हम्म. हम्म.
आणि बरोबर अं, तेरा अं, तेरा ते तेरा म्हणजे आपण तेरा फेब्रुवारीला सतरा फेब्रुवारी तेरा फेब्रुवारी दरम्यान आपण बाग हार्वेस्टिंग केली होती, म्हणजे आपलं हे धरलं होतं, रेस्ट पिरियड सुरू केला होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तेरा सतरा फेब्रुवारीला आपण बागेला पाणी दिलं आणि तिथून बाग धरली होती.
हम्म.
आपल्याला वाट माहित होतं की तेरा सतरा फेब्रुवारीपर्यंत सतरा ऑगस्टपर्यंत आपली बाग हार्वेस्टिंग होईल.
हम्म, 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 हम्म.
तर त्या हिशोबानं आपण गणपती बावीसला बसणार होतो, त्या हिशोबानं आपण नियोजन केलं होतं.
हम्म.
आणि आपल्या अपेक्षा होती की एकशे नव्वद दोनशेच्या आसपास आपल्याला दर मिळाला पाहिजे होता, कारण आपल्या त्या पद्धतीने क्वालिटीचा माल होता, माल चांगला होता. पण मार्केट असं ढासळलं, मार्केट कमी झालं आणि शंभर रुपयादरम्यान मार्केट मार्केटला आलं.
इकडे. हम्म, हम्म.
तरीसुद्धा मार्केट कमी जरी झालं असलं तरी त्यावेळेला आपला माल क्वालिटीचा असल्यामुळे, चांगला असल्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी एकशे एकावन्न रुपयाने आपण व्यवहार त्यावेळेला केला.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि वन टाईम म्हणजे आपण जवळजवळ अ, पहिल्याच तोड्यात म्हणजे एकच तोडा झाला, साडे सोळा टन माल आपला ह्या ठिकाणी आठशे झाडामध्ये निघाला.
अ, म्हणजे किती असं लाख वगैरे असं किती अंदाजे?
हम्म, तर ते कसं आता अं, आपला तिसरा बार आहे हा आणि आपलं जवळजवळ पंचवीस लाख रुपये आसपास आपण आलोय आता आणि अजून एक दीड टन माल बागेत आपल्या निघेल.
हम्म. म्हणजे साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस
सत्तावीस अं, सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपास आपण ह्या वेळेला या जाईल.
यंदाचा सीझन होत.
आणि ह्या सीझन थोडं रिस्की होतं माल आणायचं.
हम्म. कारण निसर्गाचे पावसाळा हम्म.
परिस्थिती हा इतकी बिकट होती की ह्या वेळेला अं, पावसाचं प्रमाण जादा होतं आणि ह्या परिस्थितीमध्ये एवढा क्वालिटीचा आणि एवढा चांगला माल आणायचा म्हणजे तशी परिस्थिती बिकट होती.
हम्म.
तर ह्या वेळेला आपला एक लाख रुपये जादा खर्च झाला आहे, म्हणजे औषधासाठी, नियोजनासाठी, औषध स्प्रेसाठी एक लाख रुपये एक्स्ट्रा आपण खर्च ह्या वेळेला केला.
अ, कशाला नियोजनासाठी. हम्म.
म्हणजे अं, आपलं दोन सव्वा दोन लाख रुपये बिल होतं प्रत्येक वर्षी, पण ह्या वर्षी तीन लाखाच्या आसपास आपलं बिल ह्या वर्षी, म्हणजे बेसोडोस बेसोडोस
हम्म. नाही, जरी अ, निसर्गाने ती आपत्ती आणली होती त्याच्यामुळे तुम्हाला बाकीचं नियोजन जास्त म्हणजे रिस्क जास्त घ्यायला लागली, पण अं, तरी पण चांगला बिझनेस झाला.
रिस्क झालं. बिझनेस चांगला झाला. नाही तसं काही अडचण नाही, म्हणजे त्या पटीत उत्पादन बी चांगलं मिळालं.
हम्म. हम्म.
एक एका झाडाला बावीस किलोपर्यंत आपल्या सरासरी उत्पादन मिळाले. आपल्या आठशे झाड आहे ती.
हम्म. हम्म.
आणि अं, चांगला ह्या वेळी म्हणजे कसं जसं आपण अं, अं, बाग रेस्ट पिरियडपासून शेवटपर्यंत आपण बागेचं नियोजन आणि मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने केल्यामुळं यावर्षी आपल्याला अं, चांगला फायदा झाला.
हम्म. अ, आता आगामी नियोजन काय राहणार? आता हा तोडा संपल्यानंतर कधी, जसं परीक्षा संपल्यानंतर लगेच तयारी कशी चालू करणार, काय काय अ, आता प्रोसेस कशी असणार? आणि तुमचं मी बघितलं की प्रत्येक महिन्याचं नियोजन ठरलेलं असतं, म्हणजे आता समजा हा माल आज एक सप्टेंबर, पाच सहा सप्टेंबर, सात सप्टेंबर आहे, तर बाबा ऑक्टोबरचे काय, डिसेंबरचे काय, तयारी तुम्ही लगेच चालू कशी करणार?
आता कसं झालंय, आपलं नियोजन आहे की बाबा आपण अं, जानेवारी फेब्रुवारी परत रिटर्न बाग धरायची आपल्याला.
हम्म.
तर मग आपण काय केलं, लगेच तयारी केली. माल तुटला, अजून दुसरा माल आपला शेवटचा माल जे आहे का नाही बाबा, मागं थोडा कच्चा माल होता किंवा लहान साईज होती, तो मागं माल राहिला, तो तसा झाला तयार.
हम्म. हम्म.
ते सुद्धा माल आपण बागावर आहे तो पण आपण खत भरून घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे शेणखत आपण जवळजवळ आठशे झाडाला आपण आता पंधरा ट्रॉल्या शेणखत भरून घेतलं.
हम्म.
त्यामध्ये पाच ट्रॉल्या लेंडे खताच्या भरल्या आणि दहा ट्रॉल्या अं, आपल्या संकरित गायच्या त्याच्या भरल्या.
हम्म. त्याच्यात अ, अ, देशी ह्याचा का वापर केला, म्हणजे ज- देशी म्हणजे देशी वाण जे आहे, म्हणजे मेंढरा असतील किंवा साधे गाय असतील, हे खा खात का निवडलं, त्याचं कारण काय, त्याचे रिझल्ट काय होता?
हम्म, देशी. हम्म. देशी गाय, हा देशी गाय हा. त्याचं कारण म्हणजे असं असतं की अं, अं, जरशा गायांचं खत असतं का नाही, ते त्याचा रवत अं, जास्त वेळ होत नाही.
हं.
म्हणजे कसं रवत झाला पाहिजे, रवत झाला पाहिजे म्हणजे त्या खतामध्ये अं, घटक तयार होत नाहीत.
बर.
म्हणजे कसं अं, सा- साधी गाय असली किंवा मेंढर असली, बकरी, तर त्याचं रवत ओरिजिनल चारा आणि रवत असतो.
हं. त्यांचा चारा पण ओरिजिनल जातो ना. हं.
रवत जास्त झाल्यामुळं काय होतं, खतामध्ये क्वालिटी राहते, म्हणजे खतामध्ये चांगल्या पद्धतीचे घटक तयार होतात.
हं. हं.
आणि जर्शी गायच्या खतामध्ये काय होतं की नत्राचं प्रमाण जादा असतं.
हं. हं, हं, हं.
नत्राचं प्रमाण जादा असल्यामुळं हा मूत्र जास्त असतं, त्यामुळं काय होतं अं, मूळ कुजेचा बी प्रॉब्लेम होऊ शकतो आणि अन्नद्रव्य बी अं, त्या खता खतामध्ये कमी आहेत, म्हणजे अं, तेलाचा बी प्रादुर्भाव होऊ शकतो ज्यादा प्रमाणात ज- जर्शाचं खत वापरलं.
म्हणजे मूत्र जास्त. हं. हं. म्हणजे जसं अ, मराठीत सांगायचं म्हणलं की आपण आता काय म्हणतो की बीपी, शुगर किंवा कॅन्सर यासारखे आजार अ, जर वाचायचे असतील तर आपण काय म्हणतो की अ, बाहेरले चहा पिऊ नका किंवा इतर बाबा फ्रीजचा वापर करू नका, तसं राहतं का ह्याच्यात पण?
हं, हं. देशी. हो. हां, तसं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा. ह्याच्यामध्ये काय होतं, नत्र वाढलं की बागेमध्ये स्टोरेजचं प्रमाण कमी होतं आणि तेल्याकडे बागाचा ओढ राहतो.
हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट काय होतं, निडी खतामध्ये अं, बकरी आणि शेळ्या काय करते त्या अं, अनेक प्रकारच्या वनस्पती खातात, त्यामुळे त्यामध्ये मायक्रोन्यूट्रॉनचं प्रमाण जादा असतं, घटक जादा, अन्नद्रव्य जादा मिळतात.
हम्म. हा. हम्म.
आता हे लेंडे खतच भरलेलं आहे आपण ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी हे बघा, हे लेंडे खत भरलेलं आहे आपण.
हा. दाखव.
हे बघा, हे लेंडे आहेत, हे लेंडे खत आहे, हे बघा, हे लेंडे आहेत ह्या.
नच क्लोज.
आता हे लेंडे खत विथ ह्यामध्ये आपण हे, अं, साध्या गायाचं खत आहे ह्यामध्ये.
हम्म, हम्म.
आणि खत वापरताना अ, कुजलेलं खत आपण अ, घेतो, कुजलेलं खतच घालतो.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं काय होतं की बागेला लगेच खत लागू होतं, लगेच चालू होतं प्रक्रिया.
हम्म, हम्म.
रेस्ट आता खत घातल्यामुळं आपण बाग धरणार आहे अ, फेब्रुवारी, तोपर्यंत हे सगळं खत बागेला लागू होऊन अ, बागेमध्ये स्टोरेज स्टोरेजचं प्रमाण बागेत चांगल्या पद्धतीनं तयार होतं बागेमध्ये.
इकडे, इकडे. अ, तुम्ही जे सांगितलं की खताचं अ, महत्वाचं की यंदा तुमच्याकडे जे आव्हानं होती ती म्हणजे पाऊस, वारं, म्हणजे निसर्गाचं हे, तर त्याला कसं सामना केला? कारण वारं इतकं प्रचंड अ, राहायचं, पाऊस राहायचा, त्यावेळेस अशा यायचे की फळाची साईज पण झालती, त्यावेळेस अ, बुरशी असतील किंवा इतर आजार झाडाची जास्त शक्यता तयार झाली होती. यावेळेस काय चॅलेंज तुमच्या पुढे होतं आणि ते कसं तुम्ही अ, सगळं टप्पे टप्पे कसे केले त्या सगळ्यात?
ह्या वेळेला प- पहिला मुद्दा काय होतं की अं, सुरुवातीला आपला दुष्काळ उन्हाळ्यात आपण फेब्रुवारीत बाग धरली, पूर्ण उन्हाळा असतो त्यावेळेला.
हम्म.
उन्हाळ्यामध्ये पाण्याचा बी काय वेळेला अं, पाणी जरी भरपूर असलं तरी अं, झाड काम करत नाही, वर्किंग करत नाही.
वर्किंग कर.
मग त्यावेळेला आपण काय केलं होतं, वरून क्रॉप कव्हर झाकला होता, परत खालून मल्चिंग पाचटीचं मल्चिंग केलं होतं.
हम्म.
त्यामुळं काय झालं की वापशा कंडिशनमध्ये झाड राहायचं कायम, झाड उन्हाळ्यात सुद्धा वरून सावली असल्यामुळे उन्हाळ्यात उन्हात सुद्धा झाड काम करत होतं.
हम्म.
ह्या पद्धतीने आपण नियोजन केलं होतं, पण तशी परिस्थिती ह्यावेळेला राहिली नाही.
हम्म.
ह्यावेळेला काय झालं, बरोबर मे मध्येच पाऊस सुरू झाला आणि पाऊस सुरू झाला, हा वीस मेला पाऊस सुरू झाला आणि त्यामुळं कशी परिस्थिती तयार झाली की अं, वादळ आणि हे, त्यामुळे क्रॉप कव्हर बी ह्यावेळेला असे फाटले वादळाने.
पाऊस चालू आहे साधारणतः वीस मे पासूनच. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट अं, पाऊस जादा झाल्यामुळं अं, झाडं काम करायला थांबली.
हम्म. हम्म.
म्हणजे पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं काय होतं, मुळी स्टॉप झाली. मग हे सगळ्या गोष्टीला आपल्याला अं, अं, हे करायसाठी आपल्याला जैविककडे वळायला लागलं परत.
हम्म, हम्म, हम्म.
मग आ- रासायनिक जर आपण अ, खालून सोडायचो थांबलो आणि जैविक, मग जैविक बॅक्टेरियामध्ये पोटॅश बॅक्टेरिया म्हणा, तुमच्या अ, दुसऱ्या बॅक्टेरिया सोडून आपण काय केलं, अं, झाड ॲपटेक करायला सुरुवात केली. म्हणजे आपण त्या पद्धतीने ते कामाला लागलो परत. आणि मस्त खाली सगळं अन्नद्रव आहे, पण अन्नद्रव मुळीपर्यंत वाहून नेण्याची जी प्रक्रिया असते किंवा अ, मुळी ॲक्टिव्ह व्हायचं काम असतं ते सगळं थांबलं होतं पावसामुळं.
हम्म, हम्म. हम्म.
मग ते आपण जैविक बॅक्टेरिया सोडून अ, घनवट भावाचे आपण सल्ला घेऊन त्यांनी वेळोवेळी आपल्याला काय वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं, बाबा हे करा ते करा हे सोडा तुम्ही. मग त्यामध्ये परत वरून काय स्प्रे घेतले आणि त्यामुळं अ, बागेला आपल्याला जी पाहिजे आपली अपेक्षा होती त्या पद्धतीने आपल्याला माल मिळाला. फक्त अजून त्या थोडं थिनिंग व्हायला पाहिजे होतं, अजून साईज वाढली असती तरी साडेचारशे पाचशे ग्रॅम आपली साईज गेली होती हायेस्ट, आणि दोनशे ग्रॅमच्या वरला माल सगळा होता बऱ्यापैकी.
अ, <clears throat> काय सांगचाल की तुम्ही अनेक विदेश दौरे केले, अनेक विद्यापीठात भेटी दिल्या. मी तुम्हाला अगदी लहानपणापासून बघतोय की तुम्ही अनेक म्हणजे अगदी अ, टोमॅटो असेल, वांगे असेल किंवा अं, कोबी असेल, अनेक प्रयोग केले. अगोदर पण बाग होती, पुन्हा काढली, पुन्हा डाळिंबीकडे का आला? हे सगळं प्रयोग करून पुन्हा डाळिंबीकडे का तुम्हाला येऊ वाटलं? अगदी ढोबळी मिरची सुद्धा तुम्ही केली, म्हणजे अनेक प्रयोग केले, पण सगळे प्रयोग अ, बाजूला सारून म्हणजे बिझनेस जसा एखादा अ, उद्योजक करतो त्या पद्धतीनं पुन्हा डाळिंबीकडे का वळाला? आणि त्याच वेळेस अ, पुन्हा वळताना पुन्हा आव्हान अशी होती की बाबा तेले आहे, बुरशी आहे, हे सगळी आव्हानं डबल तयार झाली.
पूर्वी आपण सुरुवातीला बी डाळिंबीची बाग सुरुवातीला हे सत्र घेतलं त्यावेळेला डाळिंबीची बाग लावली होती सुरुवातीला, दोन वेळा लावली.
हं,
पहिल्यांदा आपण लोकलची रोपं घेतली, परत तेल याला, परत अ, ती बाग काढली दोन वर्षानं, परत दुसरी बाग आपण राहुरी विद्यापीठातून रोपं आणली, त्याला बी तेल याला, ती बी बाग परत आपण दोन वर्षानं काढली.
हं, हं. मग त्यावेळेस लॉस झाला असेल मग.
लॉस लॉस चार पाच लाख चार पाच लाख लॉस झाला मुद्दल, म्हणजे ते आपल्याला जी प्रॉफिट, आपल्याला जी मजुरी किंवा आपल्याला जी निघालं पाहिजे ते निघालं नाही त्यावेळेला.
चार पाच लाख गेलेच पाण्यात. हं, हं,
आणि आज काय झालं, परत मधल्या पिरियडमध्ये डाळिंब नकोच ह्या हिशोबाने आपण काय केलं, बाकीचं भाजीपाल्याकडे वळलो. मग भाजीपाल्यामध्ये मग टोमॅटो असू द्या, तुमचं लाल कोबी असू द्या, हे शेडनेट केलं, शेडनेटमध्ये ढोबळी मिरची असू द्या, लाल पिवळी मिरची असू द्या, अगदी चायनीज भाजीपाला असू द्या, परदेशी भाजीपाला असू द्या, आपण सगळ्या प्रकारचे अं, प्रयोग केले.
हं, हं. पुन्हा शेवट तुम्ही सफरचंदावर पण आला.
आणि सगळे सफरचंदाची बाग लावली, आपण कांदा लावला, पण सफरचंदाची बाग लावून सगळं केलं, पण सगळं केल्यानंतर असं वाटलं की शाश्वत शेती पाहिजे आपल्याला, की आपल्याला शाश्वत एक शंभर टक्के गॅरंटीने उत्पादन देणारं अ, पीक पाहिजे.
हं, हं. बर.
आणि डाळिंब असं पीक आहे की आपल्या ह्या दुष्काळी भागामध्ये वरदान ठरणारं पीक आहे. आणि हे पीक अ, आपल्याला म्हणजे अ, सगळ्यात लाभदायक आहे, कारण हे पीक सगळीकडेच येत नाही.
हं, हं.
त्यामुळं डाळिंबाकडे परत वळलो.
म्हणजे हे पीक म्हणजे थोडक्यात आटपाडी, सांगोला, माण, खटाव, अ, पलीकडे हा माणदेश या भागाला हे काय निसर्गाने दिलेली देणगी आहे.
हां, माणदेश भागात चांगल्या पद्धतीने, हा निसर्गानं देणगीच आहे. आणि ह्याच्याकडे यातील शेतकऱ्यांना शक्यतो कसं आहे की शेती करायला म्हणलं तर कमीत कमी एकर दीड एकर ते डाळिंबाची बाग प्रत्येक शेतकऱ्याकडे असावी ह्या ठिकाणी.
आता मला नाना एक गोष्ट तुम्हाला म्हणजे विचारायचं आहे. तुम्ही एक दहा वर्ष पंधरा वर्ष हे प्रयोग केले, म्हणजे सगळे प्रयोग केले, डाळिंब लावली, लॉसमध्ये गेला, अ, टमाटर किंवा कांदा सगळे केले.
हम्म.
आज अ, म्हणजे आता तुम्हाला यश दिसतंय, म्हणजे काय म्हणतात की अचानक एखादा पोरगा अधिकारी झाला, त्याचं यश एका दिवसात दिसतं, पण मागचं माहित नसतं.
हम्म. हम्म.
तसं काय सांगचाल की अ, श- काय होतं शेतकरी असे होतात कायला मग अमक्याला एवढे लाख झाले, तेवढे लाख झाले, वास्तव त्यांना रियालिटी खरी माहित नसते.
कसं होतंय, माहित मुळात
मग तसं तुमची मागची हे सांगा की बाबा एक किती वर्षाचा संघर्ष आहे, किती वर्षाचा ह्यातलं अ, वेळ आहे किंवा मेहनत आहे सगळीच.
जवळजवळ मी दोन हजार एक पासून शेतीकडे वळालो, दोन हजार एक सालापासून.
हम्म, हम्म,
तर अ, त्याच्या अगोदर दोन वर्ष मी बाहेर बी परदेशात बी होतो.
हं.
पुण्याला होतो जॉबला. हे सगळं करून पण शेवटी कसं होतं, एक शेवट अ, मध्ये इतका खडतर परिस्थिती आली होती की काय काय वेळेला टोमॅटोचं दहा दहा लाख रुपये एकरात, दहा पंधरा लाख रुपये टोमॅटो झालं होतं आणि ते पैसे झालेले परत दोन वर्षात सगळे पैसे जाऊन पाच लाख रुपये कर्ज व्हायला झालं होतं टोमॅटो पिकामध्ये.
हं. हं. म्हणजे आलेले पैसे रेट हं.
जाऊन परत पाच लाख रुपये कर्ज टोमॅटो पिकात, हा परत भांडवल नसायचं.
पुन्हा भांडवल नसायचं.
मग अशा आर्थिक परिस्थितीमध्ये अं, परत मुलांचं शिक्षण चालू होतं.
हं. हं.
मग ह्या सगळ्या परिस्थितीत आपण ज्या वेळेला फेस करतो त्यावेळेला बऱ्याच अडचणी, आर्थिक अडचणी असते त्या, प्रापंचिक अडचणी असते त्या.
हं. भांडवल लागतं.
मग आपण त्यावेळेला अं, अं, सगळं फेस करत करत शेवटी अं, निर्णय निवडला की आपल्याला फळ पिकाशिवाय, शाश्वत पिकाशिवाय आपल्याला काय पर्याय नाही.
हं, हं, हं.
आणि मग बऱ्याच अडचणीतनं मग आपण काय केलं, पहिल्या तरी आपल्यावरती अं, पहिल्या वर्षी आपण ज्यावेळेला बागला तरी आपल्या पाच दहा लाख रुपये आपल्यावर कर्ज होतं त्यावेळेला सुरुवातीला, हा पहिल्या सीझनच्या वेळेला.
पहिल्या सीझन. हं.
आणि पाच दहा लाख रुपये कर्ज आपण दहा लाख रुपये कर्ज डोक्यावरती ठेवून परत डाळिंब लावायचं डेअरिंग केली, रिस्क घेतली.
हं. म्हणजे रिस्कच घेतली.
की का घेतली तर शेवटी दुसऱ्यातनं आपल्याला पैसे मिळू शकत नाहीत.
हं.
आपण त्यावेळेला टोमॅटोचा भरपूर उपयोग केला. अगदी अं, एकरी आपण चाळीस चाळीस पन्नास पन्नास टन उत्पादन या टोमॅटोचं काढलं, उत्पन्न वाढवलं खत घालून.
उत्पन्न वाढवलेलं की जास्त पैसे मिळतील.
पण तरी सुद्धा आपल्याला त्यावेळेला कोरोनाचा मधला पिरियड आला दोन तीन वर्षाचा, त्यावेळेला आपण अगदी आर्थिक संकटात अं, भरपूर गेलो.
हं. दर ढासळला. हं, हं.
आणि मग त्यामुळं आपण परत डाळिंबाकडे वळलो. आणि डाळिंबानं आपल्याला आता तीन वर्ष आपण लागोपाठ ही बाग धरली.
हं.
आपण अं, सव्वा एकरामध्ये आठशे झाडं लावली ती.
हं.
आणि आपली आता जवळजवळ अं, पहिल्या वर्षी आपल्याला ल- तीन साडेतीन लाख सहा लाख रुपये पहिल्या वर्षी आपल्याला झाले पहिल्याच वर्षी.
हं. हं.
दुसऱ्या वर्षी आपल्याला तेरा चौदा लाखापर्यंत आपलं गेल्या वर्षी झालं होतं.
हं.
आणि ह्या वर्षी आपण आज जवळजवळ अं, पंचवीस ते सत्तावीस सत्तावीस लाखापर्यंत आपण ह्या वर्षी बिझनेस असतो.
पंचवीस प्लस बिझनेस.
मग आता आपला हिशोब असा आहे की जर एकरामध्ये जर पंचवीस सव्वीस लाख रुपये जर तुम्ही मायक्रो प्लॅनिंग पूर्ण ताकदीने केलं तर तुम्हाला अं, अगदी अं, नवरा बायकोला दीड लाख रुपये पगार मिळतोय, सगळा खर्च बिर्च सगळा जाऊन.
हं. हं, हं.
तुम्हाला दीड लाख रुपये महिन्याला पगार कोण देणार आहे दावा बाहेर कुठे जरी तुम्ही गेला आणि जॉब केला तरी.
पण तिथं खर्च आहे ना, बाकीचं रूम भाडं, हे कोथमीर, दूध सगळंच आलं.
हा, बाकी ते हा सगळाच खर्च आहे त्यामध्ये, त्या दीड लाखामध्ये.
हं, हं. त्यात दीड लाखात ते तेवढं नाही ना हे होत.
नाही ना, मग इथं कसं आहे हे आणि
अगदी अ, म्हणजे खरं सांगायचं तर ते हप्तेच जास्त असतात.
हप्ता हे तर आपण बांधल्यात नाही कोणाच्या, हे तर आपलं आपण स्वतःच मालक आहे, आपली कंपनीच आहे.
हं. हं. हं.
आपल्या कंपनीमध्ये आपण चार माणसं कामाला ठेवून आपण इथं आपलं मॅनेजमेंट करून आपण अं, व्यवस्थित करू शकतो.
हं.
आता ते बघून आपण परत आता आपला फायदा व्हायला लागला, आपण परत बाग वाढवली. जवळजवळ आपण आता तीन साडेतीन हजार झाडं की टोटल झाली ती.
बरोबर.
आणि त्याबरोबर आपण आता अं, डाळिंबाची नर्सरी सुरू केली, रोपं बी आता बांधतोय आपण.
हं.
आपल्याला आपली क्वालिटी किंवा आपला माल चांगला असल्यामुळं, बाग निरोगी असल्यामुळं, तेल्यामुक्त बाग असल्यामुळे आपल्याकडं रोपांची मागणी वाढली. आतापर्यंत आपण एक तीस पन्नास हजार रोपं विकली ती. आणि अजून आपल्याकडे आता सध्या सत्तर हजार रोपाचं बुकिंग आहे आता चालूला. आपण आता गुटी बांधली आहे, अजून गुटी म्हणजे पिश बॅगमध्ये भरली, काय बांधलेली, काय आता नवीन काय बांधतोय आपण.
ते आपण बघू तिथंच परत.
हम्म.
<clears throat> अ, तुमचं सगळं अ, वीस वर्षाचं आपण बघितलं तर अं, आज सव्वीस वर्ष झालेत मला वाटतंय दोन हजार एक पासनं. ह्या सगळ्या प्रवासात अ, तुमच्या पत्नी म्हणजे मॅडमची खूप मोठी साथ होती. मी स्वतः बघितलं की त्या सकाळी अ, सकाळी सात पासनं संध्याकाळी दहा वाजेपर्यंत अगदी तुमच्यासोबत औषध मारणं असेल, फवारणी असेल, खुरपवणे असेल, प्रत्येक गोष्टीत त्या अगदी तशा बघायला गेलं तर त्या त्यांचं डी एड बी एड झाले, म्हणजे त्यांना शिक्षकी जॉब मिळाला पण ते आपण सोडून दिला. अ, पुन्हा पण मिळाला असता असं काही नाही. मग त्यांची साथ कशी आहे म्हणजे अ, ह्याच्यात जो पुरुष काम करतो त्याच्याबरोबर अ, आपण काय म्हणतो की लक्ष्मी संघ असणं का गरजेचं राहतं तसं अगदी म्हणजे तुम्हाला? हं,
लक्ष्मी जर संघ असेल तर तुम्हाला अडचण कुटुंबात काहीच अडचण येणार नाही.
हं,
म्हणजे कसं असतं, अ, आपण जर एखादी गोष्ट अ, निर्णय घ्यायचा म्हणलं तर दोघांनी मिळून एखादा निर्णय घेतला किंवा आपण इथं ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला अ, पन्नास टक्के काम अ, आपल्या घरची बायका माणसंच करते ती आणि मंडळीच बघते सगळं पाठीमागं.
हं, हं, हं,
जरी आपण जरी अ, बाकीचं काम केलं, महिला असते पाठीमागं कामाला किंवा दुसरं काय काम असतं, अगदी उद्या औषध मारायचं झालं तरी ती औषध मारायची ती मानसिकता स्वतः औषध मारते.
हं, हं,
अ, म्हणजे अ, परिस्थितीप्रमाणे काय काय वेळेला काय होतं की अ, पाऊस आला, आपण औषध बनवलं असतं, पाऊस आला, रात्र झाली तर रात्रीचं औषध मारावं लागतं, त्या दिवशी ते औषध घेणं गरजेचं असतं. म्हणजे परिस्थितीप्रमाणे वेळेला बंधन नाही.
हं, हं, हं. म्हणजे त्याला वेळेला बंधन नाही.
शेवटी हे स्प्रे जे असतात ना डाळिंबाचे, नाही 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 त्यावेळेला काय, ज्या वेळेला आपण कंपनीत कामाला असतो त्यावेळेला आपल्याला त्यावेळेला कंपनीचं मॅनेजर किंवा कंपनीचा मालक म्हणत नाही तुम्ही घरी राहा किंवा असं.
मा बाबा सण आहे, दिवाळी आहे, असलं काय नाही, काम ते काम.
तर तसं या पद्धतीने तुम्ही तर जर केलं का नाही मॅनेजमेंट त्या पद्धतीने, अगदी तिसऱ्या दिवशी स्प्रे करायची वेळ आली तर तिसऱ्या दिवशी स्प्रे काय काय वेळेला केलं आपण डाळिंबाला, आणि ते गरजेचं असतं.
हं,
तर ते करायसाठी तुम्हाला घरच्या जोडदाराची साथ लागते. तुम्ही एकटं काहीच करू शकत नाही, मागं पाईप धरायला लागते.
हं,
उद्या एस टी पण पुढं औषध मारायला गेला आपण तर मागं पाईप धरायला लागते.
हं. प्रत्येक वेळेस कामगार नाही अवेलेबल.
कामगार आणि कामगार अगदी ऐन वेळेला तुम्हाला कामगार दगा देऊ शकतो, हे तुम्ही गृहीत धरायचं नाही तर ते तुम्ही गृहीत धरायचं असतं की तुम्ही बाबा उद्या कामगार येईल आणि कामगार औषध मारल्या हिशोबात तुम्ही राहिला का नाही तर तुमचं त्या दिवशी औषध होणारच नाही, तुमचं औषध दुसऱ्या दिवशी गेलं परत.
हो, गावाला जा गेला, इकडे गेला, तिकडे. हा, बरोबर. हं, हं,
तर तसं ती त्या पद्धतीने तुम्ही नियोजन करून तुम्ही तुमच्या तयारीने असं कामगारावर डिपेंड राहायचं नाही, जे काय असेल ते अगदी.
हं, हं. ओके. अ, आता अगदी शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, येणाऱ्या आगामी काळाचे म्हणजे अ, काळातील नवीन जी लागवड करणार आहेत त्या शेतकऱ्यांना काय सांगचाल आणि अ, तुमचं नाव, नंबर वगैरे द्या ज्यांना मार्गदर्शन पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांना.
आता कसं होतंय, नवीन जी लागवड शेतकरी करतात त्यांनी काय अडचण नाही करायला. करताना कसं होतंय, तुम्ही लागणीपासूनच अ, झाडावरती काम करणं गरजेचं आहे. झाड लावून परत सहा महिन्यांनी झाडाकडे बघायला जाणं, वर्षानं बघायला जाणं काही कामाचं नाही. झाड लावल्यापासून झाडाला तुम्ही सेंद्रिय कर्ब वाढवायचं काम केलं पाहिजे शेतीमध्ये, त्या जमिनीमध्ये गांडूळ खताचा वापर केला पाहिजे सुरुवातीपासूनच. आणि झाडात जर बागेमध्ये या शेतामध्ये जर सेंद्रिय कर्ब वाढला, झाडात सेंद्रिय कर्ब वाढला झाडाच्या, तर झाड उत्पादन देतं, निरोगी राहतं, अं, तेल्याला अं, बळी पडत नाही. कारण अशक्त झाडच तेल्याला बळी पडतात. म्हणजे हां हां बीपीसारखं आहे.
म्हणजे कॅन्सर बीपी सारखंच आहे काही? हं,
तर त्यासाठी तुम्हाला अ, साईडनं कंपाऊंड, हे कसं नेटचं कंपाऊंड आहे ह्या पद्धतीनं हे कंपाऊंडसुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. म्हणजे तेलाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात येतो.
हं, हं,
दुसरी गोष्ट आहे, अ, अं, झाडाच्या वेळच्या वेळेला छाटण्या करणं गरजेचं आहे. आता नवीन एक खोड पद्धत संकल्पना आली, एक खोड पद्धतीनं केलं तर तुम्ही जास्त, आपण एक खोड पद्धतीची बाग धरलेली आता पाठीमाग खाली, अं, तर ती बाग आपण बघूया परत, काय अडचण आहे, अं, बाग पाठीमाग आहे ती.
हम्म. हम्म. अ, आता नाना श- इकडे आली तिकडे. शेवटचा आणि महत्वाचा की तुमचं नाव, नंबर वगैरे द्या आणि ज्या शेतकऱ्यांना व्हिजिट करायचे त्यांचं कॉन्टॅक्ट किंवा एक लोकेशन सांगा.
अं, माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, अं, तालुका माण, जिल्हा सातारा.
इकडून. हम्म.
अं, सतोबा देवस्थानच्या पाठीमागं आपली जमीन आहे. या ठिकाणी तीन साडेतीन हजार झाडं आहे ती. तर अं, ज्यांना कोणाला विजिट द्यायचं असेल किंवा आपल्याला काय गाईडलाईन पाहिजे असेल तर आपण अं, देऊ या ठिकाणी देतो. शेतकरी शेवटी अं, आपला अं, सुखी झाला पाहिजे आणि अं, पैसे मिळवलं पाहिजे. तर तर त्यांनी येऊन मार्गदर्शन घ्यावं. तसं आपल्याकडं रोपं आपले आहेत, रोपं बी आपण देतो डाळिंबीची. ज्याला पाहिजे असेल त्याने बघून, बाग बघून रोपं जरी बुकिंग केली तरी चालते, ती काय अडचण नाही. परंतु रोपं घेताना त्यांनी अं, कुठल्या बी शेतकऱ्यापाशी घ्या, कुठे बी घ्या, पण रोपं बघून घ्या, निरोगी घ्या, कारण तिथंच शेतकरी खचला जातो.
निरोगी. अ, आता आपल्यासोबत होते प्रगतशील शेतकरी अ, जालिंदर दडस. तुम्ही तिथेच थांबा. त्यांच्यासोबत आपण संवाद साधला. आपण बघू शकता की अ, यंदा त्यांचं अ, तिसरा तोडा होता आणि तिसऱ्या अ, तोड्याला साधारणतः पंचवीस लाखापेक्षा जास्त उत्पादन त्यांना मिळालं अ, आणि जबरदस्त नियोजन केलेलं आहे. तुम्हाला जरी अ, यांचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण अ, त्यांचा पत नंबर आपल्या नंबर तुम्हाला नक्कीच देऊ. आपल्या आपण जर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.